500.
अथर्व आहे काका?
अथर्व, अथर्व. एक नंबर आहे बाई, उलेला आहे का बाय?
एकदम भारी माल आहे अथर्व.
आणतो चांगला व्हिडिओ. थांब थांब बोलली.
माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
आज 24 कॅरेट होते.
काय भाव गेला?
आज गेलं 6800 रुपये.
10 कॅरेट, 680 रुपये कॅरेट गॅलन वांगी. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
चांदवड तालुका, मत्तेवाडी गाव.
तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर शिवाजी पवार.
धन्यवाद माऊली. 680 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगे पाहू शकता. 680 रुपये कॅरेट, 12 किलो भरते.
पाच वर काय
<laughs> एकदम भारी. हा, चला, किती तोडा या? काय भाव गेला? 725.
725.
चांगला गेला, एकदम भारी. गावाचं नाव सांगा ना आपलं.
सेलू, चांदवड तालुका.
चांदवडमधून आले. धन्यवाद. 725 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 630 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 630 रुपये कॅरेट. शिमला मिरची 10 किलो वजन, 630, 630 रुपये कॅरेट. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 550 रुपये कॅरेट, 550 रुपये कॅरेट. लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 550 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. 566 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे मित्रांनो, 12 किलो वजन, 566 रुपये कॅरेट, 566 रुपये कॅरेट. 580 रुपये कॅरेट अशा प्रकारचे कारले पाहू शकता मित्रांनो. 580, 580 रुपये कॅरेट. 580 गेले.
8 580.
थोडा पिवळं पडलं ना
हा.
आहे. हजारापर्यंत पाहिले मी. आज थोडं डाऊनच राहील. उद्या सण आहे ना, त्याच्यामुळं.
आज उद्या एकादस.
580 रुपये. चला, 911 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 911, 911 रुपये कॅरेट, 911, 911 रुपये कॅरेट. 981 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 981, 981 रुपये कॅरेट कारले, 981 रुपये कॅरेट. 835 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 835 रुपये कॅरेट कारले, 835 रुपये कॅरेट, 835. वनिता आहे का यंजा आहे?
ते नाही माहिती भाऊ कांचा आहे.
वनिता.
रेणुकन राजू डिगल.
1001 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वनिता व्हेरायटी.
हा.
नाही नाही नाही, काही गरज नाही. 1001 रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी, 14 किलो भरते. 633 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 633, 633 रुपये कॅरेट दोडके.
860 गेला.
हा.
860, 860 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे? निर्मल.
नाही रे, हा विनर विनर विनर.
विनर.
हा.
860 रुपये कॅरेट.
हा
860 रुपये कॅरेट दोडके. 1066 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1066 रुपये कॅरेट दोडके.
तुम्ही झोपेल राहता काय माहिती आता.
1120 गेलं दादा. ध्रुव आहे का?
हा.
1120 रुपये कॅरेट ध्रुवा व्हेरायटी. 1120. 366, 366 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 366, 366 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी काकडी. सांगा ना, किती कॅरेट आणले आज?
57 कॅरेट आहे.
काय भाव गेली?
ही 530 रुपये गेली आज.
याला कलर कमी आला का? कारण आहे जास्त पाल्यामध्ये
दाट असल्यामुळं, पाल्यात दाट असल्यामुळे ना कलर कलर कमी.
कमी कलर आला. धन्यवाद दादा. 530 रुपये कॅरेट सागर काकडी. किती तोडा आहे?
हा पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा. धन्यवाद दादा. चला, मोबाईलवर दिसतं. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारची सागर काकडी. दादा, किती तोडा आहे हा?
पहिल्याची.
पहिला तोडा. 700 रुपये गेली ही, 700 गेलेली.
हा.
चला, धन्यवाद.
हा.
कुठले काका? गाव कोणतं आपलं?
मडकी गाव, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद काका. 700 रुपये कॅरेट. काय हरकत नाही. 790 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. 790 रुपये कॅरेट.
हा मालक आहे ना, यांच्या दोघांचा फोटो काढा. हे मेन मालक आहे.
हा मेन मालक आहे. सागर का दादा?
बोल बोल.
हो.
किती कॅरेट आणले दादा आज?
45 आहे.
आता उद्या याल का परवा याल?
उद्या.
उद्या थोडा कमी राहील भाव, एकादश आहे.
नाही नाही, उद्या नाही प्रॉब्लेम येणार. आज एकादशी आणि शनिवार, त्याच्यामुळे थोडं.
हां, त्याच्यामुळं. 790 रुपये कॅरेट, 790 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी. किती तोडा आहे सर, एवढं सांगा ना.
चौथा तोडा आहे.
चौथा तोडा. गावाचं नाव सांगून द्या ना.
डकांबे, डकांबे.
दिंडोरीचे. धन्यवाद. 790. 900 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. हाँ, सेठ क्या भाव लिया सेठ काकडी बोलो? 900 गेली दादा. सागर आहे का? किती तोडा दादा?
चौथा.
कुठले दादा? गाव कोणतं आपलं? धन्यवाद. 900 रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 670 गेली. 670 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी 670 रुपये कॅरेट, 670. 920 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी 920, 920 रुपये कॅरेट.
920 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा ते लेबल आहे यांच्याकडे. 250 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 250 रुपये कॅरेट. 422 रुपये कॅरेट 18 नग अशा प्रकारचा निर्मल 48 व्हेरायटी माल पाहू शकता. दादा, किती तोडा एक माहीत आहे का? तोडा किती माऊली? तोडा किती यायचा मालाचा?
याचा आठवा तोडा आहे.
आठवा. निर्मल 48 ना? आठवा तोडा, 422 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ते 62 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी 562, 562 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल 48 व्हेरायटी 562 रुपये कॅरेट. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 700 रुपीज कॅरेट. नमस्कार. 700 गेला आज?
लेबलच पाय, 700 जाईल मला वाटतं.
700.
हा.
किती कॅरेट आणले होते आज?
आज 300 कॅरेट होते.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
750.
धन्यवाद. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 700 रुपये कॅरेट वांगे. चला, 171 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. दादा, व्हेरायटी कोणती? मेघना का? मेघना आहे. मेघना 771 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लाल वांगे, मेघना वांगे 771 रुपये कॅरेट. चांगलं.
ते शेजारचाच आहे.
बाबा नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते वांगे?
आज 72 जाळ्या होत्या, 851 रुपये गेलं शेवटचा भाव.
शेवटचा भाव का? आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज? आज
आज वर म्हणत्या 900 झाला, पण आमचा खाली 851 झाला आपल्यावाला. बाकी तर मग काय असेल.
851 रुपये कॅरेट.
हा, 851.
अच्छा, मेघना का?
हा, नाही, अर्जुन आहे, अर्जुन.
अर्जुन व्हेरायटी आहे.
हा, अर्जुन वराठी आहे, अर्जुन.
बाबा, कुठले गाव कोणतं आपलं?
तळेगाव दिघे,
तालुका?
संगमनेर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. आता पुढची चक्कर कधी?
हा,
परवा. परवा का दोन?
परवा दिवशी, तिसऱ्या दिवशी.
चला, धन्यवाद. 851 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल, अर्जुन व्हरायटी. 775 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 775 रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल झालेला. 775 रुपये कॅरेट वांगे. 783 रुपये, 783, 783 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 783, 783 रुपये कॅरेट.
783 रुपये कॅरेट. किती नग भरले दादा हे?
16 आहे.
100, 130, 130 रुपये कॅरेट, 16 नग अशा प्रकारचा माल. कोणती व्हेरायटी होता दादा? व्हेरायटी माहीत आहे?
काय काय?
व्हेरायटी?
सेंट.
सेंट व्हेरायटी, 130 रुपये कॅरेट, 16 नग, सेंट व्हेरायटी. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी 150 रुपये कॅरेट. तलवार आहे काही? शार्पन नऊ तेज 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. नऊ तेज मिरची मित्रांनो, 500 रुपये कॅरेट मिरची.
युट्यूब चालू केलंय का काय?
हा, मग चालू आहे. ठीक आहे. 500 रुपये कॅरेट.
तुमचा दररोज व्हिडिओ पाहतोय.
हा, धरू लागत दादा, ते धरू लागत.
दररोजचा व्हिडिओ पाहतोय.
अच्छा.
500 रुपये दिलाय मावशी. 500, 500.
नऊ तेज मिरची काय भाव विकली?
600. खाली झाली ना.
600 रुपये कॅरेट, 12 किलो भरती. व्हेरायटी कोणती? राधिका आहे का कोणती?
राधिका आहे.
600 रुपये कॅरेट.
हे पाडू नका, एक एक तोडायचं काम होईल.
काय भाव घेतला मावशी?
एकच राहिलं भाऊ, एकच राहिलं.
काय भाव घेतला?
500 दिले.
500.
अरे बाबा, आईला दिले चार.
500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो.
एकच राहील, एकच राहिली, एवढीच राहिली बाई, एवढीच राहिली. त्याच्यात तो फोटो काढायला घेतो काय?
कोणती विरांग आहे का?
नाही, विरान नाही रे बाबा.
विरांग आहे का काय कडक मग?
नाही, 500 रुपयाला दिली, 500ला.
अथर्व आहे काका?
अथर्व, अथर्व एक नंबर आहे बाई, उलेला आहे का बाय?
एकदम भारी माल आहे अथर्व.